आज आपण एक भाषिक खेळ घेणार आहोत. हा खेळाचं नाव आहे काळाची गोष्ट. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. हा एक कावळा होता, त्याला खूप तहान लागली होती. मग तो पाण्याच्या शोधात इकडं तिकडं फिरत होता. एका झाडाजवळ गेला, त्यानं त्याला इथं झाडावरून झाडावरून बघितला, त्याला खाली काय दिसलं? माठ दिसलं. त्या माठात थोडंसं पाणी होतं. मग कावळ्याला एक युक्ती सुचली, आता आपण हे पाणी कसं प्यायचं? तो विचार करू लागला. मग तिथं जवळच एक स्ट्रॉ पडलेली होती. स्ट्रॉ तोंडात घेतला आणि तो आपल्या चोचीत धरून पाणी पिला आणि भुरकन उडून गेला. समजली का तुम्हाला गोष्ट? हा, मग आता काय करायचं, आपण आपल्या वर्गाचे दोन गट करायचं. हा, वाक्य भूतकाळाचं आहे, तुम्ही वर्तमान काळामध्ये सांगायचं आणि तुम्ही भविष्य काळामध्ये सांगायचं. आता एक कावळा होता वर्तमान काळामध्ये. हा,
एक कावळा आहे.
छान. भविष्य काळामध्ये
एक कावळा असेल.
एक कावळा असेल. माठात थोडेसे पाणी होते.
माठात थोडेसे पाणी आहे.
हा, भविष्य काळ. हा,
माठात थोडेसे पाणी असेल.
माठात थोडेसे पाणी असेल. छान. त्याला एक युक्ती सुचली.
त्याला एक युक्ती सुचली आहे.
त्याला एक युक्ती सुचली आहे. छान. माठाजवळ स्ट्रॉ पडलेला होता. माठाजवळ स्ट्रॉ पडलेला होता. हम्म, भविष्य काळात.
माठाजवळ स्ट्रॉ पडलेला असेल.
छान. माठाजवळ स्ट्रॉ पडलेला असेल. कावळ्याला खूप तहान लागली होती. हा,
कावळ्याला खूप तहान लागली आहे.
कावळ्याला खूप तहान लागली आहे. छान, व्हेरी गुड.